आजच्या परिपाठांतर्गत आजचा मला बोलू द्या घेत आहे मी. विषय घेतला आहे दुकान. मित्रांनो, या जगात खूप साऱ्या दुकान असतात, जसे की किराणा, चपलाच्या आणि कपड्याच्या पण असतात. आणि मित्रांनो, आता तर छोटा पण दुकान आहे, जसे की टपरी. आणि मित्रांनो, आपण जर कोणत्याही गावात गेलो तर तिथं आपल्याला दोन तरी दुकान दिसतातच. तसेच आमच्या गावात पण दोन दुकान आहेत आणि त्याच्यामधले एक किराणा दुकान आहे. आणि आम्हाला जे काही वस्तू पाहिजे असेल तर ते आम्ही त्या दुकानावरून विकत आणतो. आणि तिथं फक्त खाण्याच्याच वस्तू नाही, तर तिथं स्त्रियांच्या सजावटीसाठी पण खूप साऱ्या वस्तू आहेत. आणि मित्रांनो, जेव्हा आम्ही दुकानावर वस्तू घेण्यासाठी जातो तेव्हा फक्त आम्ही तिथून वस्तू घेऊन न येता आम्ही तिथं बघतो की त्या दुकानावर काय काय वस्तू आहेत आणि त्या काकांना विचारतो की काका, तुम्ही कशा भावामध्ये विकता आणि तुम्ही हिशोब कसं लावता, आणि हे आम्ही तिथून शिकतो. आणि मित्रांनो, आपल्याला दुकानातून खूप सारं शिकायला भेटतं. आणि दुकान ही जितकी फायद्याची आहे तितकी घातक पण आहे, कारण की दुकानावर अशा काही पुड्या असतात की ते आपल्या शरीरासाठी चांगल्या नसतात. आणि दुकान हे आपल्या फायद्यासाठी आहे, कारण की आपल्याला जर काही वस्तू पाहिजे असेल तर आपण ती वस्तू आपण त्या दुकानावरून पटकन घेऊन येऊ शकतो. आणि दुकानावर अशा खायच्या वस्तू असतात की जसे की पुडे, चॉकलेट आणि आपल्याला खावायचे वाटतात, पण आपल्याकडे पैसे नसतात, तर म्हणून आपण खात नाही. आणि दुकानावर साखर, पोहे, तेल अशा वेगवेगळ्या वस्तू असतात. आणि मित्रांनो, आपण जर मोठे झालो तर आपल्याला जर दुकानदार बनायचे असेल तर पहिल्यांदा आपल्याला या दुकानदार काकाकडून बघायला पाहिजे, कारण की आपण तर जर त्यांच्याकडे बघितलं की ते कसे वस्तू विकतात, त्यांच्या दुकानात काय काय वस्तू असेल, तर आपल्याला पुढे जाऊन आपल्याला अडचण येणार नाही. आणि दुकानदार काका फार छान असतात आणि ते आपल्याला किती छान हिशोबामध्ये देतात आणि ते आपल्याला कधी आपल्याला पैसे कमी करत नाही. आणि जेव्हा आपण दुकानावर जातो तेव्हा आपल्याला काही पैसे जास्तीचे पण येतात, तेव्हा आपण इमानदारीनं त्यांचे पैसे वापस द्यायला पाहिजे. आणि मित्रांनो, आपण दुकानावर जास्तीत जास्त गेलं नाही पाहिजे, कारण की आपण जर आपल्याला जर काही परीक्षेची फी भरायला पाहिजे तर आपण त्यांचे दिले पाहिजे. आणि मी असं म्हणत नाही की तुम्ही दुकानावर जाऊ नका, जा, पण जास्तीत जास्त सारखं सारखं जाऊ नका. धन्यवाद.